वीज पडून शेतकरी जखमी, धानोरा शेतशिवारातील घटना. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. तालुक्यातील धानोरा शेतशिवारात स्वतःच्या मालकीचे गुरेढोरे चारण्यासाठी गेलेल्या इसमावर आज मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजताच्या दरम्यान विजेच्या कडकडाटात पावसाची सुरुवात झाली. यामध्ये अचानक विजेचा प्रचंड आवाज होऊन वीज कोसळल्याने एकच खळबळी उडाली. देवराव नारायण वाघमारे, वय साठ वर्ष, राहणार धानोरा, हे आपल्या शेतशिवारातील एम I D C परिसरात गुरेढोरे चारत असताना विजेच्या कडकडाटात पावसाची सुरुवात झाली, तेव्हा विजेचा प्रचंड आवाज होऊन वीज वाघमारे यांच्या अंगावर पडल्याने ते बेशुद्ध अवस्थेत पडून जखमी झाले. तेव्हा नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमी वाघमारे याला दिग्रस ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. सदर इसम डाव्या बाजूच्या कमरेपासून खालच्या भागी जळाले आहेत. या घटनेची माहिती पोलीस पाटील गोविंद गावंडे यांनी महसूल व पोलिसांना दिली. जखमीवर दिग्रस ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून चाहत्यांनी बघण्यासाठी दवाखान्यात गर्दी केली आहे. जखमींची परिस्थिती हलाखीची असून शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी होत आहे.